उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांचा अजित पवारांनी भाषणा दरम्यान इशारा अजित पवार यांनी शरद पवार, पवार सुप्रिया सुळे यांच्यासह कुटुंबातील विरोध असलेल्या इतरांना इशारा दिलाय मी जर तोंड उघडले तर तुम्हाला तोंड लपवण्यास जागा राहणार नाही अशा स्वरूपाचा इशारा देखील अजित पवारांनी दिला आहे सगळी ठिकाण पाठ वडील पण खुश एक पण खुश कन्याही खुश आणि सुूनही खुश आणि तुम्ही खुश मित्रांनो ही निवडणूक देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या भवितव्याची अजून कोण जरा वेगळं काम करत असेल तर समजून सांगा बाबा रे ज्या त्यावेळेस जे ते काम करू शकतील अशांना निवडून द्यायचं असत कधी काही बाका प्रसंग येतो त्याला त्या ठिकाणी विचारपूर्वक तोंड द्यावं लागतं त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भागात अजून काही काही जण कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही रो आता गर्रा फिरायला लागली पायाला भिंगरी बांधल्यासारखं अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावस नाही रे वाटलं आणि आता उद्या त्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते दुसरं कुणी येणार नाही हे नुसतं घटकेच आहे ते कस पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या फार परदेशात हवाई सफर करायला जातील सगळ्यांना तीच सवय आणि मी तुम्हाला सांगतो मी अजून पण फार तोलून मापून बोलतो एकदा जर मी तोंड उघडलं ना ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही फिरता तोंड दाखवता येणार नाही जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय